गावात तर नवीनच दिसती आणि गाडीला हात लावायची हिंमत कशी केली? तुझी लायकी आहे का ही गाडी बाण्याची? आ?
सगळं ठरल्यासारखं करायचंय आणि सांगितलेल्या गोष्टी विसरू नको.
हो हो. हा, नाही विसरत.
बाहेर वगैरे सगळे आहे, आणले सगळं गिफ्ट वगैरे?
सगळं घेऊन ठेवलंय, काही टेन्शन घेऊ नका.
अरे यार, आपण तासभर गप्पा मारल्या मामासोबत.
आता काय झालं?
मामाला सांगितलंय का?
विसरला. जावा तेवढं सांगून या.
अरे राग येईल त्यांना. मी आलो 2 मिनिटात, थांब इथं, जाऊ नको कुठं.
हा, सांगून या तेवढं. कसं व्हायचं ह्या माणसाचं खरंच, जेव्हा बघल तेव्हा काही ना काही ते विसरतच असतात. आमंत्रण द्यायचं कोण विसरतं का? काय करू? ए बाई, हात काढ. काय ग हात लावती? कोण आहे तू? गावात तर नवीनच दिसती आणि गाडीला हात लावायची हिंमत कशी केली? तुझी लायकी आहे का ही गाडी बाण्याची? आ, कशी आहे गाडी? अशी जशी काय की एखादी ही असल्या का आली इथं गाडीला हात लावाय. माझ्या गाडीला काय तर व्हायचं. तुला अक्कल ती लाज लज्जा नाहीये का अशा लोकांच्या गाड्यांना हात लावायला? हा, दिसती तर चांगल्या घरातली, पण असली चाळे करे असतील माहित नाही. काय चोरायचं होतं का तुला? नाही नाही, चोरायलाच आली असशील. आजकालच्या बाया ना अशा नट्टापट्टा करतात आणि चोऱ्या करायला येतात, त्यातलीच दिसतीये तू. तुला माहितीये का गाडी किती लाखाची? मी पण कोणाला सांगतेय असल्या बाईला, तुला माहित पण नाही ही गाडी किती लाखाची असेल ते. आमचं एवढं चांगलं आहे ना गावामध्ये, एवढा आम्हाला मानपान आहे आणि माझा नवरा असल्या हुद्द्यावर आहे कामाला. तुला काय सांगू, माझी सासू सासरे असा गावात मानपान आहे त्यांना, आणि आली तिथं गाडीला टच करायला. खरंच बाई, असल्या बायांना ना अक्कलच नसती. मीच येडी आहे असल्यांच्या नादी लागत बसली. असा चेहरा केलाय जसं काय की लय भोळी आहे, नाटक तर अशी करतीये. आणि तुला आत्ताच सांगते, गावामध्ये नीट राहायचं काय, हे असं गाड्यांना आणि ह्यांना हात लावायचं नाही परत जर.
मॅडम तुम्ही कसं काय इथं? सांगायचं ना मला, मी आलो असतो ना गाडी घेऊन. मॅडम ही माझी बायको बरं का. अगं ह्या आपल्या गावाचे नवीन मुख्याध्यापक मॅडम आहेत. आता एक 8 दिवस झाले यांना गावात येऊन. आणि यांचे मिस्टर माहितीये का, मुंबईला हायकोर्टात जज आहेत. एवढ्या मोठ्या माणसाची बायको किती सिंपल राहते बघ ना. अगं सहज त्या दिवशी घरी गेलो आणि म्हटलं मॅडम मला पण अशी एक गाडी घ्यायची, सेकंड हँड असेल तर मला द्या ही. मॅडमनी 1 रुपयाची अपेक्षा ठेवली नाही, म्हटली जवळ येतील ना बाळा त्यावेळेस पैसे दे. मॅडमचे आपल्यावर लय उपकार आहेत बरं का. आणि मॅडम आल्यात ना तेव्हापासून आपल्या गावची थोडी थोडी काय असं प्रगती होईल. आणि मॅडम माझी एक विनंती बरं का, तुम्ही बदली काय लवकर करून घेऊ नका गाड्या. तुम्ही जर बदली केली ना आमच्या गावचा थोडाफार विकास व्हायचा ना तो पण राहील.
तुमच्यासारखा एवढा ज्ञानी माणूस आमच्यासारख्या छोट्याशा गावात येऊन राहिले, हे तर आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि हो, अधून मधून माझ्या बायकोला तुमच्याकडे पाठवायचंय. अगं मॅडमची एवढी साधी राहणीमान आहे आणि एवढे उच्च विचार आहेत ना की आपल्या गावातला एकही माणूस त्यांच्या विचाराशी मॅच करू शकणार नाही. आणि मॅडम खरंच आमच्या गावाचं नशीब चांगलं आहे. मी तर म्हणतो तू सुद्धा यांच्याकडून काहीतरी शिक. अगं एवढ्या मोठ्या जजच्या मिसेस आहेत, पण कधी कुणाला टोमणे नाही, कधी कुणाला उलट बोलणं नाही, सगळे स्वतःचे कामं स्वतः करतात, माहितीये का? खरंच मॅडम आमच्या गावाचं भाग्य म्हणलं पाहिजे तुम्ही आमच्या गावात आलात. आणि हो मॅडम, संध्याकाळी कार्यक्रम आहे, तुम्ही न विसरता यायचं. यायचं काय, मीच घ्यायला येईन तुम्हाला अर्धा तास आधी.
बर बर, येऊ का मी आता?
हा हो या.
आणि संध्याकाळी नक्की येईल तुम्हा दोघांना भेटायला.
हो मॅडम.
हं? हा, येऊ.
ए काय झालं?
हा, काय नाही.
अगं एवढे मोठे मॅडम एक शब्द तरी बोलायचा ना त्यांना, कसं वाटलं असेल त्यांना?
हम्म.
जाऊ दे चल बस, संध्याकाळी मी घेऊन येतो त्यांना, मग व्यवस्थित बोल. बस लवकर.